नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, पोषण ट्रॅकरचं नवीन अपडेट आलेलं आहे आणि या नवीन अपडेटनुसार पोषण ट्रॅकरमध्ये खूप काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले. ते बदल सर्व अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहेत बघा, कारण की याच्यामध्ये अगोदर जे आपण KYC करण्यामध्ये जी अडचण येत होती ती अडचण इथं आता दूर करण्यात आलेली आहे. तसेच बघा, THR वाटप करतानासुद्धा ज्या काही अंगणवाडी सेविकेंना FRS face verification करण्यासाठी आणि FRSसाठी आणि आधार व्हेरिफिकेशनसाठी ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी संदर्भात इथं खूप महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे आणि या अडचणी आता सेविकेंना इथून पुढे होणार नाही. या संदर्भातच हे पोषण ट्रॅकर ॲपचं नवीन बघा 23.6चं नवीन व्हर्जन आलेलं आहे आणि याची अपडेट झालेली आहे. 19 मे 2025 रोजी हे ॲप अपडेट झालेलं आहे, परंतु आपल्या स्क्रीनवर हे आता सध्या म्हणजे आज 21 तारखेला दिसत आहे. त्यामुळेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲपमध्ये नक्की काय बदल झालेले आहे हे सांगणार आहे. बघा, पोषण ट्रॅकरमध्ये खूप महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण बदल म्हणजे eKYC आणि फेस कॅप्चर करताना फेस मॅच होत नाही किंवा इतर अंगणवाडी सेविकेंना अडचणी येत होता, त्या अडचणी इथं सोडवण्यात आलेल्या आहे आणि आता अंगणवाडी सेविकेंना याच्या संदर्भात कोणतीसुद्धा अडचण येणार नाही. फक्त तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपवर जायचं आहे किंवा प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती जाऊन पोषण ट्रॅकर ॲप अपडेट करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण पोषण ट्रॅकर ॲप अपडेट करून घेणार आहोत त्यावेळेस पोषण ट्रॅकर ॲप हे व्यवस्थित चालू होणार आहे. मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की पोषण ट्रॅकरमध्ये eKYC कशा पद्धतीने होईल किंवा eKYCमध्ये काय बदल झालेले आहेत. जर एखादा लाभार्थी जर आपल्या मोबाईलमध्ये नवीन भरला गेला असेल तर त्याला THR कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट करायचं हे सर्व सविस्तरपणे पाहणार आहोत. परंतु बघा, त्यासाठी सर्व भगिनींना अगोदर पोषण ट्रॅकर ॲप हे अपडेट करून घ्यायला पाहिजे. सर्वात प्रथम सर्व सेविकांनी आपल्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपलं पोषण ट्रॅकर ॲप हे अपडेट करून घ्यायचं आहे आणि अपडेट करून घेतल्यानंतर आणि पोषण ट्रॅकर महाराष्ट्र बघा, पोषण ट्रॅकर महाराष्ट्र जे ॲप आहे त्या ॲप संदर्भात आपली त्या ॲपवाल्यांनी आपल्याला एक माहिती पाठवली आहे. ती माहितीसुद्धा बघा, पोषण ट्रॅकर आवृत्ती 23.6 बघा, FRS प्रक्रियेमध्ये अंगणवाडी सेविका यांच्या सुलभतेसाठी बदल करण्यात आलेला आहे. या आवृत्तीमध्ये FRS प्रक्रिया करत असताना अंगणवाडी सेविका यांना सुलभता व्हावी म्हणून प्रक्रियेदरम्यान आधारद्वारे प्राप्त फोटो आणि अंगणवाडी सेविका यांनी काढलेला फोटो स्क्रीनवर दर्शवून अंगणवाडी सेविका यांना सत्यापित करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, जेणेकरून चुकीचा फोटो काढून प्रक्रिया पूर्ण करता येणार नाही. आणि आधार फेस ऑथेंटिकेशनमध्ये जी अगोदर जी अडचणी येत होत्या त्या अडचणी आता इथून पुढे येणार नाही, त्याच्यामध्ये प्रगती करण्यात आली आहे. आणि एक महत्त्वपूर्ण टीप यांनी दिलेली आहे. बघा, 6 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांचं, ज्या मुलांचं स्वतःचं आधारने नोंदणी असलेले, बघा याच्या अगोदर ज्या मुलांचं स्वतःचं आधार कार्ड होतं त्यांचं FRS करता येत नव्हती, फक्त त्यांची eKYC करायची होती. परंतु आता इथे 6 महिने ते 3 वर्ष मुलांचे ज्यांचे स्वतःचं आधार कार्ड असलेल्या मुलांच्या बाबतीत FRSमध्ये जी समस्या येत होती त्या समस्यासुद्धा सर्व सोडवण्यात आलेल्या आहे, असा पोषण ट्रॅकर टीमकडून आपल्याला मेसेज आलेला आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि सर्व भगिनींना एकच विनंती आहे की तुम्ही सर्व भगिनींनी 23.6 बघा पोषण ट्रॅकरचं जे नवीन व्हर्जन आलेलं आहे ते 23.6 हे सर्वांनी अपडेट करून घ्या. पोषण ट्रॅकरमध्ये अपडेट करून घेतल्यानंतरच आपल्याला हे सर्व माहिती भरता येणार आहे, याच्यामध्ये काम करता येणार आहे. धन्यवाद.